Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. सिद्धेश्वर एक्सप्रेस अक्कलकोट रोड रेल्वे स्थानकापर्यंत सोडण्याचे अमोलराजे भोसले यांची मागणी. सिद्धेश्वर एक्सप्रेस अक्कलकोट रोड रेल्वे स्थानकापर्यंत सोडण्याची मागणी व दर गुरुवारी वंदे भारत एक्सप्रेसचे नियोजन करण्याची मागणी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी केली आहे. मुंबईहून अक्कलकोटला येणाऱ्या भक्तांसाठी रेल्वे ही सोलापूरपर्यंतच असल्याने स्वामी भक्तांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्याने मुंबईहून सोलापूरला येण्यासाठी आधीपासून सुरू असलेले सिद्धेश्वर एक्सप्रेस ही अक्कलकोटपर्यंत सोडावी, तसेच सिद्धेश्वर एक्सप्रेसचा शेवटचा थांबा हा अक्कलकोट रोड रेल्वे स्थानक येथे केल्यास स्वामी भक्त हे थेट श्री क्षेत्र अक्कलकोटपर्यंत अवघ्या काही मिनिटात पोहोचू शकणार आहेत. तसेच रात्री परत निघणारे सिद्धेश्वर एक्सप्रेस ही देखील अक्कलकोट स्थानकावरूनच निघावे, यामुळे भक्तांना मोठा दिलासा मिळू शकणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच राज्यातील दोन नवीन वंदे मातरम एक्सप्रेसला सुरुवात झाली आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर व मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते साईनगर शिर्डी या मार्गावर एक्सप्रेस जाऊ लागले आहेत. मात्र मुंबई सोलापूर या मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस दर गुरुवारी धावणार नसल्याने श्री क्षेत्र अक्कलकोट येथे येणाऱ्या भक्तांना सदर रेल्वेचा फायदा होणार नसल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे गुरुवार देखील वंदे भारत एक्सप्रेस सुरू राहण्याची अमोल राजे भोसले यांनी मागणी केली आहे. Vishwa twenty four news करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.